ते सरकारने केलेलं आहे करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे संयम बाळगण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जे आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जसा निर्णय आपल्या सरकारने घेतला तसा निर्णय इतर जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत देखील सकारात्मक पद्धतीने घेईल कुठल्याही समाजावर अन्याय न करता आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की या आपल्या सभागृहाला देखील विनंती करतो की एकमताने आजचं हे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याला एक मताने आपण मान्यता देऊया आणि एकमताने हे विधेयक मंजूर करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो घेतलेला निर्णय एक घेतलेला निर्णय अतिशय धाडसी निर्णय आहे ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा टिकणारा निर्णय आहे ही जबाबदारी आम्ही सरकारची आहे धन्यवाद आता विधेयक खंडच्या विचारात घेण्यात येईल खंड दोन ते वीस खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतू वाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे बहुमत आहे होयचे बहुमत आहे खंड दोन ते खंड ते वीस खंड एक संपूर्ण शीर्षक आणि वाक्य विधेयकाचे भाग झाले प्रभारी मंत्री अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन हजार चार चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे विधेयक संमत झाले ठीक आहे बुजबळ साहेब दोन मिनटं बसा दोन मिनटं बसा दोन बसा अध्यक्ष मोह माझी विनंती आहे आपण आपण आपणच म्हटलं आहे पण त्यांचाही याला पाठिंबा आहे त्यामुळे सभागृहाने एकमताने केलं विरोधी पक्षनेते आपण आपलं काय मत आहे सांग एकमताने केलं पाहिजे अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव या ठिकाणी आणलेला सांगितलं आहे खर तर हा यामध्ये कुणाचाही विरोध असल्याचं कारण नाही मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजेत ही पूर्वीपासून आमची भूमिका होती आमच्या सर्वांची भूमिका होती त्यामध्ये कुणाचाही काही विरोध नव्हता त्यामुळे बहुमत म्हणू नका याला एकमत म्हणा आमची द्यायला तयारी आहे काय नाही अध्यक्ष महोदय एक मिनिट मध्ये मांडू द्या ना आता झालं ना दादा बोलू द्या ना तुम्हाला, तुम्हाला विचारलेलं बहुमत आहे की एकमत आहे तुम्ही एकमत सांगितलं आता मला घोषणा करू एकमताची होयच होयचे एकमत आहे होयचे एकमत आहे त्यामुळे हे विधेयक एकमतानी संमत झाले आहे असं मी घोषित करतो